Mhadaची बोगस साईट तयार करणाऱ्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलं असल्याचं अतुल सावेंनी म्हटलंय. तसंच बोगस साईट बनवणाऱ्या आरोपीला लवकरच अटक करण्यात येणार असल्याचं देखील आश्वासन यावेळी अतुल सावेंनी दिलंय. दरम्यान अधिकृत Mhadaच्या वेबसाईटवरच नागरिकांनी अर्ज भरावा असं देखील यावेळी अतुल सावेंनी Mhadaचं घर घेणाऱ्या नागरिकांना आवाहन केलेलं आहे.
Mhadaची जी डॉट ती housing mhadagovernment.in ही जे ही सेक्युअर्ड आहे, पण ही जी दुसरी बोगस ज्यांनी केलेली आहे त्यांच्यावर ऑलरेडी आम्ही कंप्लेंट त्यांच्याविरुद्ध दाखल केली आहे. आमची या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती आहे की Mhadaची जी ऑफिशियल साईट आहे त्याच्या माध्यमातूनच त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. ही जी फेक साईट आहे त्याच्यावर ऑलरेडी आम्ही काल गुन्हा दाखल करण्याकरता कंप्लेंट दाखल केलेली आहे.
Zee 24 Taas.